जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, हे बघा, आता जवळजवळ सकाळचे 7-7:30 वाजले असतील आणि आपण आपल्या शेळींसाठी बघा ह्या झाडाचा पाला आपण आपल्या ह्या शेळींसाठी तोडलेला होता. आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे पण हा बाबळीचा पाला तोडलेला आहे. मित्रांनो, जसं आपण सकाळी उठतो आणि आपल्याला आपल्या शरीरासाठी एक नाश्त्याची, चांगल्या प्रोटीनयुक्त नाश्त्याची गरज असते म्हणून आपण नाश्ता करत असतो, तसंच या शेळींचाही विषय असतो मित्रांनो. तर शेळींना हा जो सकाळचा खुराक असतो ना मित्रांनो, एकदम नॅचरली जसं आम्ही झाडपाला देतो. आता तुम्ही काय देत असाल ते कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण ज्यावेळेस आपण शेळीपालन बंदिस्त करत असतो ना मित्रांनो, तर नुसतं हे असं नेपियर देऊन चालत नाही मित्रांनो, कारण हा नेपियर आहे ना, हा मोठ्या जनावरांसाठी बनलेला चारा आहे मित्रांनो. शेळींची जी प्राथमिक गरज आहे ना, ती ही झाडपाला आहे मित्रांनो. तर त्या अनुषंगाने तुम्ही त्या शेळींना ट्रीट करा मित्रांनो, किंवा त्यांना तो चारा द्यायचा प्रयत्न जरूर करा. दिवसातनं एक शेड्यूल असू द्या झाडपाल्याचं, तर आम्ही सकाळी देतो मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही जर शेळीपालन करत असाल बंदिस्त, तर एक वेळेस तुम्ही त्यांच्या शेड्यूलमध्ये हा झाडपाला नक्कीच ॲड करा मित्रांनो. जनरली आपल्या शेताच्या आजूबाजूला जे झाडं असतात ना, त्यांचा पाला एक वेळेस तरी द्यायचा नक्कीच प्रयत्न करा. त्याने त्यांच्या आरोग्याला आणि त्यांच्या चयापचय क्रियाला खूप सारा फायदा होतो मित्रांनो. तर थांबू इथं मित्रांनो. जय शिवराय.